अंकुरण म्हणून माझी, आज मी तिला भाची म्हणून तिला ओळख देतोय. आणि आज सरांच्या मिसेस आहे अंकिताताई, ती माझी बहीण म्हणून मी तिच्या सोबत मरेसपर्यंत, लास्टच्या श्वासापर्यंत मी सोबतच राहणार आहे त्यांच्या. आणि आज जर बघायला गेलो तर ही जागीरदारी झाली. आज सरांनी त्यांच्याकडनं 61 लाखाला बैल घेतले, 61 लाख रुपये मोजले आणि बैल घरी घेऊन आले सर्जा. त्याच्यानंतर त्यांनी 37 लाखाला बैल घेतला. 37 लाखातून फक्त 5 लाख रुपये दिले. आमचा मुंबईचा एक मालक होता संतोष तोडकर म्हणून, संतोष तोडकरांनी 18.5 लाख रुपये दिले. हा भांडण फक्त एकच गोष्टीमध्ये झाला, तर त्यांनी तोडकरांना सांगितला गौतम काकडेंनी का सरांवर माझे 30 लाख रुपये आहेत. मग सर बोलले, माझ्यावर एक रुपया नसताना सुद्धा हे लोक माझ्यावर का आरोप लावतायत? तर सर गेले त्यांच्या घरी, तोडकरांनी सांगितलं का माझे मला पैसे द्या, कारण की त्यांनी गौतम काकडेंनी तोडकरांचा सुद्धा नाव नव्हता घेतला. तोडकर त्याच्या निम्म्या पैशामध्ये पार्टनर सुद्धा होते सुंदरमध्ये. पण तोडकर नाराज झाले का 2 दिवस झाले का गौतम काकडे माझा कोणत्याही गोष्टीमध्ये नाव नाही घेत. तर मग सरांशी संपर्क साधला त्यांनी, तोडकरांनी. तोडकरांनी 41 लाख रुपयाला सुंदर मागितला होता, पण निंबाळकर सरांनी गौतम काकडेचे संबंध चांगले असताना 37 लाख रुपयाला बैल दिला, संबंध जपण्यासाठी आणि त्यांच्यावर असणार तो त्यांच्यावर प्रेम जपण्यासाठी. आज जर एखादा व्यक्ती जर 61 लाख रुपये पूर्ण देतो आणि त्याच्या हक्काचे पैसे जर त्याला मिळत नसेल आणि त्याचा बैल सुद्धा त्याला रिटर्न भेटत नसेल, मग हे दुर्दैवाची गोष्ट याच्या पुढे काहीच नसेल ना. आज सांगायला गेलो तर हा खेळ शेतकऱ्याचा आणि जिव्हाळ्याचा आहे. आज दादा म्हणजे या खेळासारखा, या नादासारखा नाद कुठलाच नाहीये. हा खूप आनंदाचा खेळ आहे. पण आज एवढा वाईट वाटतो, या फलटण तालुक्यामध्ये 4-5 दिवसाआधी किरकोळ भांडण झालं, न्यूजला बघत होतो मी.
हो, हो.
काही नेते लोक एकामेकाच्या आमनी सामनी बाईट देत होते. पण आज निंबाळकर सरांनी, अखंड महाराष्ट्रामध्ये निंबाळकर सरांच्या या मर्डरची चर्चा आहे.
बरोबर.
या मृत्यूची चर्चा आहे. या कमी वेळामध्ये निंबाळकर सरांनी अख्ख्या महाराष्ट्राला प्रेम दिला होता. लक्षात असू द्या. आज कोणत्याही नेत्यांनी, आज बारामतीत भरपूर दिग्गज नेते आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे काय झाला गृहमंत्र्याला टार्गेट करायचे. मग आता का नाही कोणी विषय घेतला गृहमंत्र्याकडे? हा, आता एवढे दिग्गज व्यक्तिमत्व आहेत, हा, प्रत्येक गोष्टीमध्ये ते सक्रिय असतात. कोणाचा काय झाला, आज या गरीब शेतकऱ्याचा एका जागीरदाराने मर्डर केला, हा, घरी बोलून त्याची बायको, 9 महिन्याची मुलगी त्यांच्या समोर मारतायत त्याला. आणि हे लोक फक्त मजा बघतायत. हे फलटणकर, हे सातारकर आणि हे बारामतीकर जेवढे पण नेता मंडळी आहेत, फक्त मजा बघतायत. का तो जागीरदार आहे ना, हा शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून. हा शेतकऱ्याच्या मुलाला न्याय नाही का? आज मी जेवढे SP साहेब आहेत, वापस DYSP साहेब आहेत, तिथले पोलीस निरीक्षक असतील, यांना तर एक हात जोडून विनंती करतो मी. आणि जे जज असतील या केसेसमध्ये, त्या जज देवतांना मी हात जोडून विनंती करतो का खूप साऱ्या गोष्टी कानावर येतात, पण तुम्ही प्रामाणिकपणे त्या 9 महिन्याच्या मुलीसाठी तरी त्यांना न्याय मिळवून द्या. आज आमचे लाडके मुख्यमंत्री, नाथांचे नाथ, गरिबाचे कैवारी, आज आमचे एकनाथजी शिंदे साहेब. आज आम्ही इथून रात्री 12 वाजता ताईला कॉल केला, साहेबांची अपॉइंटमेंट घेऊन मंत्रालयामध्ये गेलो, साहेबांनी तात्काळ मदत केली. इकडे DYSP पासनं, SP पासनं सगळ्या पोलीस निरीक्षकांना कॉल केले साहेबांनी, का त्यांना कळकळ आहे शेतकऱ्याची. आणि आम्हाला पण गर्व आहे का आम्ही शिंदे साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या सोबत आहे. आणि आम्ही शिंदे साहेबांच्या, जे आमचे लाडके मुख्यमंत्री, त्यांच्यासोबत आयुष्यभर मरेपर्यंत राहणार आहे असे. कारण की आज आम्हाला गर्व वाटतो का गरीबाला न्याय देतात ते. पण इकडूनचे नेते सगळे झोपून गेलेले आहेत सध्या तरी, कोणी उठाव नाही उठवला. अखंड महाराष्ट्रात चर्चा चालू आहे दादा. तर आमच्यासारखे बैलप्रेमी आहेत, आज अखंड महाराष्ट्र त्यांच्या सोबत आहे. जर सरांना न्याय नाही भेटला तर मी हा शर्यती क्षेत्र सोडून देणार, कारण की आज अखंड महाराष्ट्राने मला प्रेम दिलेलं आहे. तर माझ्या मित्राला कुठे न्याय नाही भेटला तर मी हा क्षेत्र सोडून देईन. मग न्याय मिळाला तर अखंड महाराष्ट्रामध्ये जेवढे पण ते जज देवता असतील, न्यायदेवता असतील, पोलीस निरीक्षक असतील, मी त्यांचे एकदम म्हणजे नतमस्तक होऊन त्यांचं मी पाहून म्हणजे हे करेल, आशीर्वाद घेईल, स्वतः भेटून.